आले हो तेव्हापासून मला इथे चांगल्या प्रकारे काम मिळाले रोज रोजगार मिळाला जबसे ऑरिक सिटी आई है तबसे काफी फायदा हुआ है. भारताच्या औद्योगिक जगताचे धडधडते रुभे देशाच्या प्रगतीचे गतीमान एक म्हणून आज महाराष्ट्र महत्वपूर्ण भूमिका बजावतो आहे सर्वाधिक निर्यात करणाऱ्या राज्यात मध्ये महाराष्ट्र हे अग्रेसर राज्य आहे केंद्र सरकारच्या सर्वाधिक निर्यात करणाऱ्या तीस शहरांच्या यादीत महाराष्ट्राच्या सात शहरांनी स्थान पटकावले आहे आता या सात शहरांचीच निर्यात तीस हजार बिलियन डॉलर्स पुढे जाऊन पोहोचली आहे बायोटेक्नॉलॉजी ॲटोवोबॉईल अन्न प्रक्रिया औषधी निर्माण रत्नदागिने निर्मिती आदी क्षेत्रातील भरारीसह महाराष्ट्राच्या एकूण निर्यातीने बहात्तर हजार मिलियन डॉलर्सचा टप्पा पार केला आहे साधारणतः माझी डिग्री झाल्याच्यानंतर औरंगाद शहरामध्ये मी जॉबसाठी आलो होतो ते तर ऑर आला आहे हो जसं ओरेक आलंय तेव्हापासून मला इथे चांगल्या प्रकारे काम मिळाले रोज रोजगार मिळाला याच्यामध्ये साधारणतः मी एक खाजगी कंपनीमध्ये काम आलं आहे आणि इथं मला पगार पाणी पण चांगला मिळतो छत्रपती संभाजीनगर अजिंठा आणि वेरुळ डेरी या दोन जागतिक वारसा स्थळांची भूमी आहे या जिल्ह्याने पर्यटनासह औद्योगिक जगतातही आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे ॲटोमोबाईल औषधी निर्माण पोलाद संरक्षण ब्रुवारीज आदी क्षेत्रात काम करणारे औद्योग च्या दशकात आणि त्यानंतर इथे आज घडीला येथील साडेचार हजार लहान मोठे उद्योग तीन लाख लोकांना थेट रोजगार देत आहेत संभाजीनगरातील अर्थचक्राला चिकलठाणा वाळूस छत्रपती संभाजीनगर पैठण शेंद्रा पंचतारकांकित सह नव्याने उभारण्यात आलेल्या ऑरिक या औद्योगिक वसाहतींनी प्रचंड बळ दिले आहे देशाच्या अर्थव्यवस्थेला मजबूत करताना येथील औद्योगिक क्षेत्राने सतराशे चौतीस पूर्णांक बावीस बिलियन डॉलरचा निर्यातीचा टप्पा पार केला आहे परिणामी शहराची चहू बाजूने वाढ झाली मराठवाड्यातून संभाजीनगरात येऊन राहणाऱ्या लाखो कुटुंबांना उद्योग आर्थिक पाठ बल देने वाटा उचलता जब से और सिटी आई है तब से मुझे काफी फायदा हुआ है पहले मेरे कार की बुकिंग्स नहीं होती थी और सिटी से क्योंकि पहले कुछ इधर इंडस्ट्री एरिया काफी बड़ा नहीं था अभी जैसे इंडस्ट्री एरिया बढ़ रहा है वैसे से मेरे कैब्स की बुकिंग्स भी बढ़ रही है और मुझे इसका अच्छा बेनिफिट हो रहा है छत्रपती संभाजीनगरात औद्योगिक वसाहती आल्या आणि त्या शहराचा विस्तार होत गेला कालांतराने यामुळे औद्योगिक विस्ताराला मात्र मर्यादा येत गेल्या विस्तारासाठी नव्या औद्योगिक वसाहतींची गरज छत्रपती संभाजीनगरात भासत होती केंद्र सरकारने ही गरज वेळीच ओळखली आणि दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडोर या महत्वाकांक्षी प्रकल्पात छत्रपती संभाजीनगरला स्थान दिले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्याचा पहिला टप्पा शेंद्रा इथे देशाला समर्पित केला आहे केवळ इथेच औद्योगिक विकासाचा हा प्रवास थांबला नाही या औद्योगिक रहिवासी क्षेत्राचा दुसरा टप्पा उभारण्याला बिडकीन येथे लगोलग सुरुवातही करण्यात आली आहे दक्षिण कोरियाची हुंडाय रशियन एन एल एम के सारख्या अनेक परदेशी कंपन्यांनी ऑरिकच्या शेंद्रा या औद्योगिक क्षेत्रात गुंतवणूक करून आपले पाय रोवून रोजगाराची नवीन द्वारे खुली केली आहे पर्यावरणीय संतुलनात योगदान देण्याचे दायित्व लक्षात घेऊन या औद्योगिक शहराची सात मजली प्रशासकीय इमारतही आता सौर ऊर्जेवर चालवली जाणार आहे छत्रपती संभाजीनगर हे शहर फास्टेस्ट डेव्हलपमेंट सिटी म्हणून नावाजलेलं असं शहर मध्यंतरीच्या काळामध्ये हा विकास काही प्रमाणावर थांबला होता परंतु आता ऑरिक सिटीमुळे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरालाच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याला याचा निश्चित फायदा होईल छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑरिक सिटीमुळे शहराला त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा तर आहेच एक मोठ्या प्रमाणावर पर्यटन रोजगार रोजगार निर्मिती आपल्या शहरासाठी होणार आहे वाळूज पैठण चिकलठाणा छत्रपती संभाजीनगर मध्ये मर्यादित झालेल्या औद्योगिक क्षेत्रांना ऑरिकच्या माध्यमातून विस्तारासाठी नवीन पंख प्राप्त झाले आहे उद्योग येण्यापूर्वीच सर्व सुविधांनी सज्ज असे औद्योगिक क्षेत्र येथे तयार करण्यात आल्याने ऑरिक प्रकल्प उद्योजकांच्या पसंतीस उतरला आहे याचा प्रत्यय देणारे नवीन उद्योग तथा शहरात आधीपासून अस्तित्वात शेंद्रा येथील औद्योगिक जमिनी मिळवण्यासाठी सुरू असलेली चढाओ या प्रकल्पाची लोकप्रियता दर्शवते सोबतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाशी मिळालेल्या थेट जोडणीने मुंबई आणि त्या भोवतालची बंदरे छत्रपती संभाजीनगरच्या उद्योगांना अवघ्या चार पाच तासाच्या अंतरावर आली आहे त्याशिवाय प्रस्तावित छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गाने पुण्याच्या औद्योगिक वसाहती जणू हाकेच्या अंतरावर येऊन ठेपणार आहे रस्त्यांच्या उत्तम जोडणीच्या जोरावर नजीकच्या काळात छत्रपती संभाजीनगरच्या निर्यातीचे आकडे दुप्पट तिप्पट होण्यास वेळ लागणार नाही देशाच्या फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीच्या ध्येयात छत्रपती संभाजीनगरचे उद्योग भरीव योगदान देण्यास सज्ज झाले आहे कमळाचे बटन दाबा भाजपाला विजयी करा